भारती ताईंना रांगोळीमधून अखेरचा दंडवत कुंडल येथे तब्बल वीस तास रांगोळी काढत कुंडलकरांनी भारती ताईंच्या जपल्या आठवणी वर्ल्ड रेकॉर्ड होल्डर प्रख्यात रंगवलीकार सचिन अवसरे यांनी कुंडल येथील चावडी चौकातील जैन मंदिर येथे भारती ताईंची रांगोळीतून हुबेहूब प्रतिमा साकारली आहे गुरुवारी सकाळी दहा नंतर ही भावनिक आठवणींची कृतज्ञतापूर्वक रांगोळी सर्वांना पाहण्यासाठी खुली करण्यात येणार होती परंतु पहाटेपासूनच कुंडल परिसरातील माता भगिनी नागरिक विद्यार्थी यांची रांगोळी पाहण्यासाठी मोठी गर्दी होत आहे माता भगिनी रांगोळी पाहून गहीवरून जात आहेत गुरुवार शुक्रवार शनिवार रविवार असे चार दिवस रांगोळी पाहण्यासाठी खुली ठेवण्यात येणार आहे ॲडव्होकेट दीपक लाड मित्र परिवार व दिग्विजय लाड मित्र मंडळ व रणसंग्राम सोशल फाउंडेशन यांच्या वतीनं भारती ताईंना रांगोळीमधून कृतज्ञतापूर्वक अखेरचा दंडवत देण्यात आला आहे माजी मंत्री स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या कन्या आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब यांच्या भगिनी जिल्हा बँकेचे संचालक महेंद्र अप्पालाड यांच्या सुविध्य पत्नी स्वर्गीय सौ लाड लाडियांना भावपूर्ण श्रद्धांजली शोकाकुल गुरुकृपा गुरु ग्रामीण बिगरशेती शेती पतसंस्था मर्यादा